कशाचं अपहरण झालंय, काय प्रकार आहे?
हे मी रामराजे गणपतराव पवार, सेवानिवृत्त हेड क्लार्क, पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव. मी 31/3/25 रोजी सेवानिवृत्त झालेलो आहे. मला असं माहिती मिळाली, जेव्हा मी सीट तपासले तर आमच्याकडे एक परमेश्वर गंभीरे नावाचा हेड क्लार्क आहे. त्यानं त्याच्या सेवापटातील आणि त्याच्या मदतनीस सुमन भोसले हे वरिष्ठ श्रेणी लिपिक हिला मदतीला घेऊन त्यांनी गंभीरे यांच्या सेवापटातील पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथील दोन आदेश गहाळ केले, जे मी आत्ता रेकॉर्डला दाखवतो आहे. त्याच्यामध्ये त्यानं हेड क्लर्कची पदोन्नती नाकारली म्हणून त्याला दुसरा लाभ, आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ रद्द केला आणि त्यानं पैसे उचललेले जे आहेत ते SP office बीडने एक दुसरा आदेश केलेला आहे. त्याच्यामध्ये 23/12/19पासून ते आजपर्यंतची वसुली करण्यासाठीचा आदेश आहे. असे असताना हे दोन आदेश गहाळ करून SP office बीडमध्ये, आपल्या धाराशिवमध्ये जावं क्रमांक 6091 14/5/24 रोजी आश्वासित प्रगती योजनेचा पहिला, दुसरा आणि तिसरा लाभ मंजूर करून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये त्याचा 42,300 मूळ बेसिक असताना आता ह्या आदेशामध्ये 60,300 रुपये मूळ बेसिक करून घेतलेला आहे. आणि हे आदेश केल्याच्या नंतर त्यांना 8,20,000 रुपयाचा शासकीय महसूल घेतलेला आहे आणि तो क्लिअर कट फ्रॉड आहे. आणि आत्ता सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर जे 42,300वर बसलेला कर्मचारी 60,500 रुपयावर पेन्शन घेणार आहे. म्हणजे एक तर 15-16 लाखाचा अगोदर फ्रॉड केलेला आहे आणि आता मरेपर्यंत हा फ्रॉड कायम राहणार आहे. म्हणून या संदर्भात मी तक्रार 1/5/25 रोजी पोलीस निरीक्षक आनंदनगर यांच्या नावाने फिर्याद दिलेली आहे. त्याच्या रिसिव्ड घेतलेल्या आहेत मी टाईम टाकून. त्याची कॉपी पोलीस अधीक्षक उस्मानाबाद, अपर पोलीस अधीक्षक धाराशिव, DYSP office Dharashiv, गृहविभाग महाराष्ट्र राज्य मुंबई, DG office Maharashtra राज्य मुंबई आणि विशेष पोलीस महानिरीक्षक औरंगाबाद परिक्षेत्र औरंगाबाद यांच्या नावे कॉपी सेंड केलेल्या आहेत. परंतु एवढा रेकॉर्ड देऊनही अद्यापपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही.
काय मागणी आता?
आता याच्यामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हा गंभीरे नावाचा व्यक्ती मागच्या 3-4 जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे तो. मग असं किती अधिकारी प्लस कर्मचारी यांचे मूळ बेसिक वाढवून याने फ्रॉड केलेला आहे, याचा शोध घेण्यात यावं, हे माझी रास्त मागणी आहे. प्रथमात तर याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा.